मनोगतामध्ये बबनदादा शिंदे यांना विरोध केलेला आहे. नक्की पक्षाची भूमिका काय असेल?
हे बघा, आदरणीय पवार साहेबांना या महाराष्ट्रातून, देशातून सगळ्याच विरोधी पक्षाची लोक सातत्याने भेटत राहतात. साहेबांची पद्धत अशी आहे राजकारणाच्या बाबतीतली की इलेक्शनपुरतं राजकारण आणि इलेक्शन संपलं की जो कोणी येईल त्याच्या काय समस्या असेल त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून साहेबांनी काम केलेलं आहे. आणि या तालुक्याचे आमदार मला वाटते या महिना दोन महिन्यात आदरणीय साहेबांना वारंवार भेटलेले आहेत आणि 15-15 दिवसाला जाऊन भेटलेत. तर ते व्यवसायानिमित्त भेटतायत, जिल्हा दूध संघाच्या बाबतीत भेटतायत, त्यांच्या साखर कारखानदारीच्या बाबतीत भेटतायत, त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत जाऊन माहिती देत आहेत. या ज्या काही गोष्टी आहेत या करतायत ते. त्यामुळे काय वेगळं असं काय नाही आहे किंवा या ठिकाणी कार्यकर्त्यांनी डिस्टर्ब व्हायचं काय कारण नाही आहे. साहेब साहेब आहेत, 50-60 वर्षाचं राजकीय कारकीर्द आहे साहेबांची आणि साहेब फक्त जनतेला काय पाहिजे हेच ठरवतात. त्यामुळं जनतेनं घाबरून जायचं काय कारण नाही आहे या ठिकाणी.
इच्छुकांची जर गर्दी पाहिजे, सर्वाधिक गर्दी ही बहुगर्दी झालेली आहे महाविकास आघाडीमध्ये. आपल्या पक्षामधूनच उमेदवारी मिळण्यासाठी अनेक जण फिल्डिंग लावताना पाहायला मिळतात. नेमका उमेदवार कोण असणार आहे आणि सस्पेन्स कधीपर्यंत राहणार आहे?
बघा, आता महाविकास आघाडीचं जागा वाटपाचं काम चालू आहे. एकदा जागा वाटप पूर्ण झाल्यानंतर या सगळ्या ज्या त्या पक्षाचे आपापले उमेदवार ठरवायची प्रक्रिया सुरू होईल. आणि मला एवढं सांगायचं आहे, लोकशाही आहे, लोकशाहीत सगळ्याला प्रत्येकाला आपल्याला उमेदवारी मागायचा अधिकार आहे, त्या पद्धतीनं करतायत. आणि लोकसभेला सगळ्यात जास्त महाराष्ट्रातला परफॉर्मन्स हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा आहे. त्यामुळं साहजिकच आहे, साहेबांकडे ओढा जास्त आहे, साहेबांचं नेतृत्व सगळ्यांना मान्य आहे, त्यामुळं तो ओढा दिसतोय. काँग्रेसकडेही तसाच ओढा आहे, शिवसेनेकडेही उद्धव साहेबांकडे तसाच ओढा आहे.
धन्यवाद काकासाहेब.
त्यामुळं
यानंतर माढा तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार आदरणीय विनायक बापू पाटील साहेबांना विनंती आहे,
त्यातनं योग्य उमेदवार सगळी श्रेष्ठी निवडतील आपापल्या पक्षाचे आणि जनतेला देतील.
अकलूजच्या मेळाव्यामध्ये दादा देखील उपस्थित होते आणि दादा आपल्या भाषणामध्ये असं म्हणाले की जिल्ह्याच्या विकासासाठी मी काहीही तडजोड करायला तयार आहे, दोन पावलं मागं पुढं करण्यासाठी तयार आहे.
आम्हाला संबोधित करावं.
नक्की हा काय संदेश होता?
दादांचा हा क्लिअर कट संदेश आहे की जिल्ह्याच्या विकासासाठी जे काय करायला लागेल ते करण्याची तयारी त्यांची स्वतःची आहे आणि मोहिते पाटील कुटुंबाने जिल्ह्याच्या विकासासाठी कायम दोन पावलं मागं जायचं धोरण ठेवलेलं आहे आणि सगळ्यांना घेऊन जायचं आणि सगळ्यांना घेऊन त्या गोष्टी लोकांपर्यंत पोचवायच्या आणि आपल्या राजकारणाची झळ सर्वसामान्य माणसाला न पोचवता लोकांच्या हिताचं कसं समाजकारण राजकारण करता येईल हेच दादा बोललेले आहेत परवा भाषणामध्ये.
दादा
आपल्यासोबत असतील आता विधानसभेच्या निवडणुकीत दादा प्रचारात वगैरे?
ते दादा सांगतील तुम्हाला.
साहेबांनी जर बबनदादांना स्वीकारलं आणि ऐनवेळेस जर बबनदादांना तिकीट दिलं तर एक माढ्याचा खासदार म्हणून
मी जर तर त्या गोष्टी बोलत नाही आणि मागाशीच तुम्हाला सगळ्यांना क्लिअर केलेलं आहे की पवार साहेबांना सर्वसामान्य जनतेची नाडी चांगली माहिती आहे. पवार साहेब सर्वसामान्य जनतेचं काय चाललंय हे चांगलं डोक्यात ठेवूनच उमेदवार या ठिकाणी देतील.
ज्याप्रमाणे उत्तमराव जानकर आपले राजकीय विरोधक होते, ज्या पद्धतीने शरद पवारांनी उत्तमराव जानकर आणि आपली राजकीय गडी बसवली त्या पद्धतीनं प्रयत्न जर झाले भविष्यात मोहिते पाटील आणि शिंदेचे जर संबंध जुळवण्याचा प्रयत्न केला तर आपली काय असणार आहे भूमिका?
उत्तमराव जानकरांचं आणि मोहिते पाटील परिवाराचं हे आधी आमची चर्चा झालेली आहे. आमच्या तालुक्यातल्या विरोधकांच्या आमची सगळ्यांची आधी चर्चा झालेली आहे आणि मग आम्ही सगळे मिळून पवार साहेबांकडे गेलेलो आहे. तुमच्या माहितीसाठी
पंढरपूर आणि माढा ह्या दोन मतदारसंघावर जास्त लक्ष केंद्रित केले. उमेदवार कधी डिक्लेअर होतील, कधी जाहीर?
साहेबांनी अख्ख्या राज्यावर केंद्रित केलेलं आहे लक्ष. मग ते काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा शिवसेना असो, सगळ्यांचे योग्य उमेदवार कसे येतील याच्यावर बारकाईने साहेब लक्ष ठेवून आहेत.
ओके.
1 तारखेपर्यंत बऱ्यापैकी महाविकास आघाडी जागा वाटप पूर्ण होईल आणि त्यानंतर उमेदवारी ठरवायच्या प्रक्रियेला वेग येईल.